तूच आहेस. तू आहेस म्हणून श्वासांना अर्थ आहे. तू आहेस म्हणून श्वासांना अर्थ आहे. तुझ्या हातात आयुष्याचा आरंभ आहे. किड्यासारखी वळवळ करताना रोज दिसतात माणसं. किड्यासारखी वळवळ करताना रोज दिसतात माणसं. अन गर्दीत दिसते मला तुझ्या स्मिताचं हास्य. काळोखात हरवलेल्या वाटांची तूच दिशा आहेस. काळोखात हरवलेल्या वाटांची तूच दिशा आहेस. तुटलेल्या स्वप्नांना जोडणारी तूच पहाट आहेस. तूच आहेस माझ्या गोंधळलेल्या विचारांची सावरणारी किनार. तूच आहेस माझ्या गोंधळलेल्या विचारांची सावरणारी किनार. तुझ्या सहवासात सापडतो हरवलेल्या क्षणांना आधार. तूच आहेस माझ्या ताणलेल्या आयुष्याचा स्थिर श्वास. तूच आहेस माझ्या ताणलेल्या आयुष्याचा स्थिर श्वास. तुझ्या प्रेमातच हरवलेल्या क्षणांना सापडतो एक नवा विश्वास. तुझ्या प्रेमातच हरवलेल्या क्षणांना सापडतो एक नवा विश्वास.